स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाला नॅककडून मिळाला अ दर्जा, विद्यापीठासह नांदेडमध्ये आनंदाचे वातावरण. 14 ते 15 रोजी नरेंद्र महोत्सवाचे आयोजन, चित्रपट कलावंत आणि प्रसिद्ध कवीगणांची उपस्थिती लाभणार. महिला आरोग्य अभियानात श्यामनगर येथे 116 महिलांची तपासणी. रंगभूमीच्या पार्श्वभूमीवर रंगांनी बाजारपेठ फुलल्या. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ हे मराठवाड्यातीलच नाही तर महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे विद्यापीठ बनले आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठास नॅक अर्थात राष्ट्रीय मूल्यांकन व प्रत्यायन परिचय या गुणवत्तेचे मूल्यांकन करणाऱ्या संस्थेने अ दर्जा दिला आहे. यामुळे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ तसेच या अंतर्गत येणाऱ्या शैक्षणिक संस्थांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. आज स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू पंडित विद्यासागर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले, अत्यंत कमी कालावधीत एवढे मोठे यश संपादन करणारे विद्यापीठ म्हणून स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाची ओळख बनली आहे. या यशाचे श्रेय विद्यापीठातील सर्व शाखेचे अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या कर्तव्यदक्षतेमुळे मिळाले आहे. या विद्यापीठाची स्थापना 17 सप्टेंबर 1994 मध्ये झाल्यानंतर विद्यापीठाने झपाट्याने प्रगती केली आहे. त्याचबरोबर या मूल्यांकनाच्या यशासाठी 2009 पासून विद्यापीठाने प्रशासन तयारी केली होती, त्याचे फळ आज दिसून येत आहे. आता मिळालेल्या अ दर्जामुळे नांदेड व परिसरातील विद्यार्थ्यांना पुण्या मुंबईला न जाता आता नांदेडमध्येच उच्च दर्जाचे शिक्षण घेता येणार आहे. हे विद्यापीठाने मागील 5 वर्षापासूनच्या तयारीवरून दिसत आहे. विद्यापीठाने हे यश संपादन करण्यासाठी पुढील बाबींवर विशेष लक्ष दिले आहे. त्या म्हणजे विद्यापीठ परिसरात असलेले भूकंप मापन केंद्र याचा तपशील ठेवणे, विद्यापीठ परीक्षा विभागामार्फत कॉपीमुक्त परीक्षा, विद्यापीठातील एक शिक्षक योजनेमुळे नॅकच्या गुणवत्ता यादीत विद्यापीठाला स्थान मिळाले. या निर्णयामुळे कुलगुरूंनीही आनंद व्यक्त केला.
कारण अ दर्जा मिळाल्यामुळे इथलं शिक्षण हे दर्जेदार आहे हे सिद्ध झालेलं आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. शिवाय अ दर्जामुळे अनेक नवनवीन योजना विद्यापीठामध्ये येतील, विद्यापीठामधल्या सुविधा वाढतील, विद्यापीठामध्ये चांगले शिक्षक येतील, विद्यापीठाशी इतर अनेक संस्था चांगले करार करतील, बाहेरील जे तज्ज्ञ आहेत ते पण या विद्यापीठाला भेट देण्यासाठी उत्सुक असतील आणि त्याचा सर्वांचा फायदा हा विद्यापीठाला होईल, विद्यार्थ्यांना होईल आणि एकंदर प्रगतीसाठी होईल.
या पत्रकार परिषदेस कुलगुरूसह नॅकच्या वाणी लातूरकर, कुलसचिव बी. पाटील, बीसीयूडीचे संचालक दीपक पानसकर तसेच जनसंपर्क अधिकारी अशोक कदम यांची उपस्थिती होती.
रतनलालसी बाफना ज्वेलर्स नांदेड प्रस्तुत दिनांक 14 व 15 मार्च रोजी नांदेडकरांना एक अविस्मरणीय 2 दिवस काव्य मैफिलीची मेजवानी मिळणार आहे. दिनांक 14 मार्च रोजी नरेंद्र महोत्सवात दुसरा मराठी हास्य दरबाराचे आयोजन करण्यात आले असून त्यात हास्य कलावंत विनोदी सिने अभिनेता विजय कदम, सिने अभिनेत्री प्रियंका शेट्टी, लाफ्टर फेम बोलका बाहुलाकार Amit Hawaldar, TV star Padmashri Kadam, TV star Aamir Hatkar, TV star Vishal Gaikwad, Zee हास्य सम्राट सिद्धार्थ खिल्लारे, शाहीर रमेश गिरी, हास्य फल्लोरकार रवींद्र आंबेकर, मिमिक्री सतीश कासेवाड, सिनेस्टार लच्छू देशमुख यांची उपस्थिती राहणार आहे.
नरेंद्र महोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. शनिवार दिनांक 14 मार्च रोजी दुसरा मराठी हास्य दरबार आणि रविवार दिनांक 15 मार्च रोजी 18वे अखिल भारतीय विराट कवी संमेलन असे 2 दिवस या नरेंद्र महोत्सवामध्ये कार्यक्रम आहेत. यामध्ये नंदीग्राम भूषण पुरस्कार हा पहिल्या दिवशी, त्याचप्रमाणे ज्येष्ठ पत्रकार सुधाकरराव डोईफोडे यांच्या स्मरणार्थ सुधाकर पत्रभूषण पुरस्कार, हे 2 पुरस्कार आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. या कवी संमेलनामध्ये देशातील नामवंत कवींना आपण आमंत्रित केलेलं आहे. त्याचप्रमाणे काही चित्रपट कलावंतांना देखील मराठी हास्य दरबारासाठी आपण आमंत्रित केलेलं आहे. या कवी संमेलनाला नागरिकांनी मोठ्या प्रमाणात यावं.
या कवी संमेलनामध्ये पहिल्यांदा चित्रपट कलावंतांचा सहभाग असणार आहे. तर 15 मार्च रोजी 18वे अखिल भारतीय विराट कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या 18व्या अखिल भारतीय विराट कवी संमेलनास हिंदुस्थानमधील नामवंत कविगण लाफ्टर चॅलेंज विजेते रासबिहारी गौंड राजस्थान, सर्वोत्कृष्ट मंच संचालक बुद्धिप्रकाश दधीच राजस्थान, लाफ्टर उपविजेते ऐकेश पार्थ राजस्थान, सुमधुर कवयित्री कुमारी वेदांजली दिल्ली, बुलंद आवाजाचे कवी प्रख्यात मिश्रा लखनौ, हैदराबादची कवी अनिल बोहरे उत्तर प्रदेश, स्थानिक हास्यव्यंग कवी सुरेश बामलवा हे उपस्थित राहणार आहेत. 14 व 15 मार्च रोजी होणाऱ्या नरेंद्र महोत्सवात 50,000पेक्षा जास्त रसिक येण्याची शक्यता असून या कार्यक्रमात स्वच्छता दूत माधवराव पाटील झरीकर यांना नंदीग्राम भूषण पुरस्कार तर प्राचार्य देवदत्त तुंगार यांना सुधाकर पत्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे थेट प्रसारण 6 व्हिडिओ वॉल बसवण्यात येणार असून महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली असल्याचं संयोजक दिलीप ठाकूर यांनी सांगितले आहे.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध.
सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462 266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item, Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने 26 फेब्रुवारीपासून 12 मार्च 2015 हा पंधरवाडा महिला आरोग्य अभियान म्हणून राबवण्यात येणार आहे. या अभियानात जास्तीत जास्त महिलांनी लाभ घेतला. जिल्हाधिकारी धीरज कुमार व मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान राबवण्यात आले. या अभियानात गरोदर मातांची नोंदणी, प्रसूतीपूर्व तपासणी, महिलांशी निगडित आजारांचे वैद्यकीय तपासणी तसेच मोफत औषधोपचार, महिलांसाठी विशेष नेत्र तपासणी शिबिर व मोतीबिंदू शस्त्रक्रिया केली जात आहे. या अभियानाअंतर्गत श्यामनगर येथील महानगरपालिका प्राथमिक केंद्र येथे 116 महिलांची तपासणी करण्यात आली.
त्याचा त्यांना लाभ मिळवून देऊ शकतो. तर या योजनेमध्ये काही रुग्णांना काय अडचणी येत आहेत, कुठल्याही रुग्णांना कुठल्याही प्रकारची अडचण आली तर त्यांनी डायरेक्ट माझ्याशी संपर्क साधावा. जिल्हा समन्वयक डॉक्टर विलास सर्जे. माझं ऑफिस श्री गुरु गोविंद सिंग शासकीय रुग्णालय, OPD room number 51 येथे माझं कार्यालय आहे आणि इथे मी सकाळी उपलब्ध असतो. 9 ते 12 या वेळेत मी इथे उपलब्ध असतो. कुठल्याही रुग्णांना कुठल्याही प्रकारची अडचण आली तर त्यांनी डायरेक्ट माझ्याशी संपर्क साधावा. माझा मोबाईल नंबर आहे 82750 95818.
त्यात 10 महिलांना कॅन्सरचे लक्षणं असल्याचे आढळून आले. या 10 महिलांना तपासणी रिपोर्ट पुणे येथे पाठवण्यात आला असून जर हा रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यास राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजनेअंतर्गत या रुग्णांवर मोफत शस्त्रक्रिया आणि औषध उपचार देण्यात येणार आहे. जागतिक महिला आरोग्य दिनाचे औचित्य साधून 2015 आरोग्य अभियान पंधरवाड्याचा महिलांना फायदा नक्कीच झाला आहे. लहानापासून ते मोठ्यापर्यंत आवडीचा सण असलेला होळी हा रंगपंचमी सणाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण नांदेड शहरात बाजारपेठा फुललेल्या आहेत. अख्खी बाजारपेठ गुलाबी, हिरवी, पिवळी सह अनेक रंगांनी सजली. यावर्षी रंगाचे भाव वधारले असले तरी हा सण उत्साहात साजरा करण्यासाठी विविध प्रकारचे रंग, पिचकाऱ्या तसेच साखरेच्या व खोबऱ्याच्या माळा, गाठी बाजारात उपलब्ध झाल्या आहेत. सदरील सणाच्या पार्श्वभूमीवर नांदेड शहरात विविध बाजारपेठेत ग्राहकांची गर्दी पाहावयास मिळत आहे. रंगपंचमी हा सण तर सगळ्यांनाच हवाहवासा वाटतो. या दिवशी सगळेच विविध रंगात न्हावून निघतात. हा सण अगदी जवळ आल्याने बाजारात मात्र याची लगबग आतापासून सुरू आहे. अनेक बाजारात निरनिराळे व नवीन प्रकारचे रंग उपलब्ध आहेत. या उपलब्ध रंगांच्या किमती 5 रुपयापासून अगदी 250 रुपयापर्यंत आहेत. यात हर्बल आणि मॅट्रिक्स सारखे नवीन रंग आले आहेत. या रंगाचे खास वैशिष्ट्य म्हणजे पाण्याचा वापर न करता हे रंग उडवता येतात. नैसर्गिक घटकांचा या रंगात वापर करण्यात आला असल्याने त्वचेला हानी पोहोचत नाही. सोबतच आकर्षक रंगाचे स्प्रे, ट्यूब्स आणि गुलाबासारखे निरनिराळ्या प्रकारचे रंग सुद्धा आहेत. मात्र आकर्षण ठरल्या आहेत त्या लहान मुलांसाठी असलेल्या सुंदर पिचकाऱ्या. बघताच क्षणी मुलांना हट्ट करावा अशा निरनिराळ्या आकाराच्या पिचकाऱ्यांची बाजारात मागणी आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाला नॅककडून मिळाला अ दर्जा, विद्यापीठासह नांदेडमध्ये आनंदाचे वातावरण. 14 ते 15 रोजी नरेंद्र महोत्सवाचे आयोजन, चित्रपट कलावंत आणि प्रसिद्ध कवीगणांची उपस्थिती लाभणार. महिला आरोग्य अभियानात श्यामनगर येथे 116 महिलांची तपासणी. रंगभूमीच्या पार्श्वभूमीवर रंगांनी बाजारपेठ फुलल्या.